नमस्कार, Megha's Marathi Recipeमध्ये आज आपण रव्याचा ढोकळा तयार करणार आहे. हा ढोकळा अगदी मऊ आणि छान लुसलुशीत असा होणार आहे. बरं, हा चवीला देखील खूप टेस्टी होणार आहे. मुलांना 4 वाजेच्या वेळी काही खावंसं वाटलं तर अशा वेळी करण्यासाठी अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर एक वाटी मी रवा घेतला आहे, अर्धी वाटी दही आणि थोडं आंबट दही आहे, त्यात चवीनुसार मीठ ॲड केला आणि पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे एवढं तेल टाकून घेतलं. आणि सगळ्यात आधी आपल्याला पाणी मिक्स न करता हे बॅटर असंच मिक्स करून घ्यायचे, म्हणजे दही, तेल आणि मीठ आपल्या रव्यामध्ये छान मिक्स होईल, छान मुरेल देखील. आणि आपण ज्या वाटीने एक वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साधं रूम टेम्परेचरवरचं पाणी घेण्याची गरज आहे. यासाठी अजिबात गरम पाणी किंवा थंड पाणी घेऊ नका. आणि सुरुवातीला आपण अर्धी वाटी पाणी टाकून घेत आहे आणि रवा छान भिजवून घ्यायचा आणि मग कन्सिस्टन्सी बघून थोडं पाणी आपण आणखी ॲड करायचं आणि रवा छान भिजवून घ्यायचा. बरं, अशा पद्धतीने जेव्हा आपण रवा भिजवून घेऊ त्यानंतर हा मुरण्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनिटं असाच ठेवून द्यायचा आहे. आणि रवा मुरेल तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. म्हणजे आपण एका कढईत पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यात एक आपण जाळी टाकून घेतलेली आहे आणि ज्या पातेल्यात आपल्याला ढोकळा तयार करायचा आहे त्यासाठी आपण त्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं. तुम्ही यासाठी कुकरचा डब्बा देखील वापरू शकता. आणि यासाठी मी मिरच्या, कढीपत्ता, थोडंसं मोहरी, तीळ आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आता आपला तुम्ही रवा बघू शकता पाण्यात किती छान फुलला आहे आणि थोडासा थिक देखील झाला आहे. तर आता आपण त्यात थोडंसं इनो टाकायचं आणि आपण जे पाणी घेतलं होतं त्यातलं थोडं पाणी आपण ॲड करायचं आहे आणि हे बॅटर परत थोडंसं आपण पातळ करून घ्यायचं आहे. आणि इनो टाकल्यावर आपण हे बॅटर जास्त वेळ असंच ठेवायचं नाही, पटकन इनो मिक्स करायचा आणि बॅटर आपल्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आणि वाफायला ठेवून द्यायचं. बरं, हा ढोकळा करण्यासाठी तुम्ही इनोऐवजी सोडा देखील वापरू शकता. सोडा वापरत असले तर 0.75 चमचा एवढा सोडा वापरा. आणि आपण गरम झालेल्या पाण्यात हे बॅटर ठेवून द्यायचं आणि आपण 10 ते 15 मिनिटं असं झाकून ठेवायचं, म्हणजे आपला ढोकळा 10 ते 15 मिनिटात छान तयार होईल. मला हा ढोकळा करायला साधारणपणे 12 मिनिटं एवढा वेळ लागलेला आहे. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा छान फुलला आहे आणि हा चेक करून घ्यायचा, म्हणजे मी सुरीच्या सहाय्याने चेक करून बघितलं तर हा ढोकळा छान शिजला देखील होता. आता आपण हा काढून घेऊ आणि ज्या कढईत आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं त्याच कढईत मी थोडंसं तेल टाकत आहे, म्हणजे आपल्याला ढोकळ्यावर टाकण्यासाठी तडका तयार करायचा आहे. तेल छान गरम झालं की त्यात मोहरी टाकून घ्यायची, तीळ टाकून घ्यायचे आणि मोहरी, मिरच्या आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. त्यानंतर त्यात थोडीशी एक चिमूट एवढी साखर टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं. हे सगळं मिश्रण असं छान एकत्र फुलू द्यायचं आणि त्यानंतर आपण त्यात थोडंसं पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे एवढं पाणी टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचा, म्हणजे आपला तडका छान तयार होतो. त्यानंतर आपण ढोकळा काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा किती इझिली डिमोल्ड झाला आहे आणि याला किती सुंदर जाळी देखील आली आहे. हा ढोकळा दिसायलाच किती सुंदर दिसतोय, असं वाटतंय पटकन खावासा. त्यावर आपण छान तडका टाकून द्यायचा आणि कोथिंबीर टाकायची. बरं, यावर तुम्ही खोबरं किसून टाकलं तरी खूप चवदार लागेल. तुमच्याकडे ओलं खोबरं असलं तर आवर्जून यावर किसून टाका. अशा प्रकारे आपला ढोकळा छान तयार झालेला आहे. ही रेसिपी तर अगदी साधी सोपी आहे आणि झटपट तयार होणारी आहे. म्हणजे फक्त 15 मिनिटामध्ये ही रेसिपी तयार होईल. आपण पोहे उपमा तर नेहमीच खातो, त्याऐवजी तुम्ही असा ढोकळा नक्की ट्राय करून पहा. आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे यापुढच्या रेसिपी तुम्हाला पटकन बघता येतील. आणि तुम्हाला कुठली रेसिपी बघायची ते कमेंट करून नक्की कळवा. आणि ही ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील कमेंट करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.